I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. राजमाता जिजाऊ यांनी अनेक आघात होऊनही राष्ट्रभक्तीचे संस्कार घडवले, हर्षवर्धन पाटील. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती निमित्त इंदापूर महाविद्यालयात आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये बोलताना राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील म्हणाले की राजमाता जिजाऊ यांना आपल्या बहात्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये खूप संकटाचा सामना करावा लागला, परंतु अनेक आघात होऊनही राजमाता जिजाऊ यांनी राष्ट्रभक्तीचे संस्कार घडविले. सरदार कान्होजी जेधे यांचे चौदावे वंशज युवराज यशवंत जेधे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कामधेनू परिवाराचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण डॉक्टर लक्ष्मण आसबे यांनी राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांचा गौरवशाली इतिहास सांगितला. सुरुवातीला सरदार कान्होजी जेधे यांच्या शिवकालीन तलवारीची शोभायात्रा काढण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याचे मान्यवरांनी पूजन करून झाले. अमर शहीद जवान ज्ञानदेव लक्ष्मण पवार, राहणार पवारवाडी, तालुका इंदापूर यांच्या वीरपत्नी सौभाग्यवती सावित्रीबाई ज्ञानदेव पवार यांना मान्यवरांच्या हस्ते जिजाऊ पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच वीरपत्नी सुवर्णाताई डोईफोडे आणि आजी माजी सैनिकांच्या माता किंवा पत्नी यांचा शिवभक्त परिवाराच्या वतीने साडी व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. सी ए परीक्षेत यश मिळवलेली श्री नारायणदास रामदास हायस्कूल व इंदापूर महाविद्यालयाच्या पदव्युत्तर वाणिज्य एम कॉम विभागाची विद्यार्थिनी श्रद्धा अण्णासाहेब पाटील तसेच दिल्ली येथील राजपथावर परेडसाठी निवड झालेला इंदापूर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय छात्र सेनेचा विद्यार्थी ऋषिकेश शिंदे आणि वर्ल्ड सायंटिस्ट पुरस्कार मिळवलेले महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र शिंदे व शिवप्रताप मर्दानी आखाडा पुरस्कार सन्मानित प्राप्तेश बर्गे यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शिवप्रताप मर्दानी आखाडा पंधरवाडी, तालुका इंदापूर येथील शिवभक्तांनी तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी यासारख्या साहसी मर्दानी शिवकालीन युद्धकला प्रात्यक्षिकांचे सादरीकरण करून उपस्थितांचे मने जिंकली. श्री नारायणदास रामदास विद्यालयातील विद्यार्थिनींनी देखील युद्धकलेचे यावेळी प्रात्यक्षिक सादर केले. शिवभक्त परिवाराच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. हर्षवर्धन पाटील म्हणाले की राजमाता जिजाऊ यांचा आदर्श घेणे गरजेचे आहे. राजमाता जिजाऊ हिंदवी स्वराज्याच्या मासाहेब होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक त्यांना पाहता आला. आपल्या गुणवत्ता आणि विद्वत्तेच्या जोरावर त्यांनी आपले नाव जगामध्ये मोठे केले. असे स्वामी विवेकानंद यांचा आदर्श नव्या पिढीने घेतला पाहिजे. युवराज यशवंत जेधे यांनी आपल्या घराण्याचा देदीप्यमान इतिहास सांगितला.
तसेच स्वराज्य कार्याचा प्रेरणा असणारा जेधे घराण्याचा कारी तालुका भोर येथील वाडा पाहण्याचे त्यांनी आवाहन केले. डॉक्टर लक्ष्मण आसबे यांनी आपल्या व्याख्यानात विद्यार्थ्यांना इतिहासातील अनेक घटना, प्रसंग व त्यातील दाखले देत ऐतिहासिक माहिती दिली. तसेच ते म्हणाले की जिजाऊंचे संस्कार आजच्या युतींनी स्वीकारावे, कारण त्यामध्ये चारित्र्य आणि राष्ट्रनिर्मितीचे संस्कार आहेत. जन्मापासून संकटाचा सामना करणारे, स्वराज्य निष्ठा असणारे सरदार कान्होजी जेधे यांचा छत्रपती शिवाजीराजांनी सर्जेराव किताब देऊन सन्मान केला. अशी कर्तबगार तत्कालीन पिढी घडवण्याचे कार्य राजमाता जिजाऊ यांनी केले. यावेळी संस्थेचे सचिव ॲडव्होकेट मनोहर चौधरी, संचालक तुकाराम जाधव, विलासराव वाघमोडे तसेच पंचायत समितीच्या माजी सभापती ऋतुजा पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे, उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोळे, विज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर शिवाजी वीर, श्री नारायणदास रामदास हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सोरटे, इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका फौजिया शेख, प्राध्यापक कृष्णा ताटे, मेघश्याम पाटील, बाळासाहेब मोरे, धनंजय पाटील, मायाताई विंचू, राजेंद्र पवार, विकास मोरे, कैलास कदम, सागर गानबोटे, गौरव शिंदे, रघुनाथ राऊत, ललेंद्र शिंदे, संतोष देवकर हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री नारायणदास रामदास विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुप्रिया आगरखेड यांनी केले. प्राध्यापक स्वाती राऊत यांनी राज्य व राष्ट्रगीत म्हटले. रघुनाथ पन्हाळकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. शिवभक्त परिवाराचे सदस्य प्रकाश खांबसवाडकर यांनी आभार मानले.
पाटील आणि इतर मान्यवरांच्या शुभहस्ते एका वीर पत्नीला सन्मानित केलं जात आहे. सौ सावित्रीबाई ज्ञानदेव पवार, ज्यांच्या पतीने भारत पाक युद्धामध्ये नऊ वर्ष सेवा केली, त्यांच्या पतीला पत्नीला इथं सन्मानित करत आहोत. एक अभिमान आहे, स्वाभिमान आहे, तेवढाच आदर्श वाटतो अशा वीर मातेचा. धन्यवाद. यानंतर आदरणीय साहेबांचाही सन्मान या ठिकाणी केला जातोय.
Maharashtra Police News चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.